सरकार स्कूटी घेण्यासाठी देते पंच्याहत्तर हजार रुपये. ही योजना खरी की खोटी जाणून घ्या. सविस्तर माहिती. के एल ऑनलाईन स्टडी नावाच्या यूट्यूब चॅनलवर सरकारी योजनांशी संबंधित खोट्या बातम्या प्रसारित केल्या जात आहेत. या चॅनलचे लाखो सबस्क्रायबर असून एक पूर्णांक पाच दशांश कोटींपेक्षा अधिक व्ह्यूज आहेत. या चॅनलने नेमके काय हे केले आहेत हे जाणून घेऊयात. दावा एक. पंतप्रधान मोदी पंतप्रधान विश्वामित्र योजना दोन हजार चोवीस नुसार विनामूल्य शिलाई मशीन योजनेअंतर्गत पंधरा हजार रुपये देत आहे. सत्य काय आहे ते पहा. हा दावा बिलकुल खोटा आहे. अशा खोट्या बातम्यांपासून सावध राहा. दावा दोन. पंतप्रधान सर्व महिलांच्या बँक खात्यात महिन्याला बाराशे पन्नास रुपये देणार आहे. लिंकवर क्लिक करून अर्ज करा. सत्य काय आहे पहा. हा दावा साफ खोटा आहे. शासनाकडून अशी कोणतीही योजना चालवली जात नाही. दावा तीन. केंद्र सरकार होळीची भेट म्हणून मोफत गॅस सिलेंडर देत आहे. प्रत्येक नागरिकाला एक हजार रुपयाचा फायदा होणार आहे. सत्य काय आहे पहा. हा दावा खोटा आहे. अशी कोणतीही योजना भारत सरकार चालवत नाही. दावा चार. भारत सरकार मोफत स्कूटी योजनेअंतर्गत मोफत स्कूटी देत आहे. यासाठी केंद्र सरकार पंच्याहत्तर हजार रुपये देत आहे. सत्य. हा दावा खोटा आहे. अशी कोणतीही योजना भारत सरकार चालवत नाही. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.